मराठवाड्यात विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय घटनांना वेग आलाय. विधानसभेसाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांनी तिकीट मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू केलेत. गेल्या 2 ते 3 वर्षांपासून विधानसभेची तयारी करत असलेले अनेक इच्छुक आता पक्षानं तिकीट दिलं तर ठीक आहे, नाहीतर अपक्ष अशा इरेला पेटलेत. यातूनच प्रतिष्ठेचे मतदारसंघही सुटलेले नाहीयेत. मग त्यामध्ये नांदेड असेल, parali असेल किंवा मग तुळजापूर. तेव्हा अजिबात वेळ न दवडता जाणून घेऊयात मराठवाड्यातील काही लक्षवेधी जागा जिथे प्रतिष्ठेच्या लढती होऊ शकतात. नमस्कार, मी ऋषिकेश आणि तुम्ही पाहत आहात LagavBatti. तर या प्रतिष्ठेच्या लढतींमध्ये पहिली जागा आहे ती नांदेड जिल्ह्यातील नायगाव विधानसभा मतदारसंघ. नांदेडमध्ये जेव्हा अशोक चव्हाणांनी भाजपात प्रवेश केला तेव्हापासून सुरू झालेल्या घडामोडी ते त्यांचे सख्खे मेहुणे bhaskarrao khatgaonkar यांच्या काँग्रेस प्रवेशापर्यंत येऊन ठेपल्या. ज्यावेळी चव्हाणांनी भाजपात प्रवेश केला तेव्हा खतगावकरांनीही त्यांच्या पाठोपाठ प्रवेश केलेला होता. पण अवघ्या 6 महिन्यात काँग्रेसमधून भाजपात गेलेल्या खतगावकरांचा अपेक्षाभंग झाला. त्यामुळे भाजपने नवी ऑफर देऊनही खतगावकरांनी काँग्रेसमध्ये परतण्याचा निर्णय घेतला. bhaskarrao khatgaonkar हे त्यांच्या सुनबाई डॉक्टर मीनल खतगावकर यांना काँग्रेसकडून नायगाव विधानसभा मतदारसंघातून उतरवण्याची तयारी करतायत आणि याच कारणांमुळे खतगावकरांनी पुन्हा काँग्रेसमध्ये प्रवेश केल्याचं म्हटलं जात आहे. तर दुसरीकडे नांदेडचे नवनिर्वाचित खासदार वसंतराव चव्हाण यांचं निधन झालं, त्यामुळे ही जागा रिक्त झाली आहे. काँग्रेसने वसंतराव चव्हाण यांचे पुत्र रवींद्र चव्हाण यांना उमेदवारी देण्याचं ठरवलंय, ज्याला खतगावकरांसह बहुसंख्य काँग्रेस कार्यकर्त्यांची संमती आहे. तर सेम हीच ऑफर खतगावकरांना भाजपने दिली होती, पण त्यांनी ही ऑफर नाकारली. त्यामुळं या ठिकाणीही चुरशीची लढत होऊ शकते. यानंतर नंबर 2चा मतदारसंघ आहे parali विधानसभा मतदारसंघ. ज्यांनी पक्ष सोडला अशा सर्वच नेत्यांना धडा शिकवण्याचा चंग शरद पवार यांनी बांधलाय आणि यामुळे ज्या ज्या ठिकाणी अजित पवार गटाचे उमेदवार तिथे तिथे शरद पवार उमेदवार उभे करणार आणि विरोधी उमेदवारांना तगडं आव्हान देणार. अजूनही उमेदवार निश्चित झालेले नाहीयेत, मात्र असं असलं तरी मतदारसंघ मात्र ठरलेले आहेत. त्यातच parali मतदारसंघ मोडतो. सध्या शरद पवार parali मतदारसंघात मोठा उलटफेर करण्याचा प्रयत्न करतायत. गंगाखेडचे आमदार ratnakar gutte यांचे जावाई rajabhau fad हे आता शरद पवारांकडून dhananjay munde यांना तगडं आव्हान देऊ शकतात. तर दुसरीकडे याच मतदारसंघातून काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजसाहेब देशमुख, बबन गित्ते, सुदाम गुट्टे हे देखील निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. त्यामुळे parali विधानसभेची निवडणूक देखील चुरशीची होणार यात शंकेला थारा नाही. आता नंबर 3 वर आहे छत्रपती संभाजीनगर मध्य मतदारसंघ. प्रतिष्ठेच्या मतदारसंघापैकी छत्रपती संभाजीनगर मध्य मतदारसंघ हा एक आहे. 2014मध्ये या मतदारसंघात शिवसेनेचे pradip jaiswal, भाजपचे किशनचंद तनवानी आणि MIMचे इम्तियाज जलील अशी लढत झाली होती. त्यात जलील यांचा विजय झाला. 2019मध्ये जलील यांनी लोकसभा निवडणूक लढवली आणि ते जिंकले. त्यानंतर विधानसभेत pradip jaiswal यांनी MIMचे नासिर सिद्दीकी यांचा पराभव केला. त्यानंतर आता संभाजीनगर मध्यमधून पुन्हा pradip jaiswal, ठाकरे गटाकडून किशनचंद तनवानी ही नावे चर्चेत आहेत.
थोडक्यात या ठिकाणी शिंदे गटाविरुद्ध ठाकरे गट अशी लढत होण्याची शक्यता आहे. यानंतर पुढचा चौथा नंबर आहे तुळजापूरचा. धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर मतदारसंघातून काँग्रेसचे ज्येष्ठ नेते madhukarrao chavhan निवडणुकीच्या तयारीला लागलेत. वयाची 90 गाठलेली असतानाही त्यांचा उत्साह तरुणांना लाजवणारा आहे. त्यांनी भाजपच्या राणा जगजितसिंह पाटील यांच्यासमोर मोठं आव्हान उभं केलंय. मधुकररावांचे पुत्र सुनील चव्हाण यांनी लोकसभा निवडणुकीपूर्वीच भाजपमध्ये प्रवेश केला. तिथे महायुतीचा उमेदवार पराभूत झाल्यानंतर सुनील चव्हाण पुन्हा काँग्रेसमध्ये जातील काय अशी चर्चा सुरू होती. मात्र मधुकररावांनी या शक्यतेला आपली उमेदवारी जाहीर करून पूर्णविराम दिला. याच मतदारसंघातून काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष धीरज पाटील आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अशोक जगदाळे हे देखील इच्छुक आहेत. मात्र महाविकास आघाडीचे तिकीट काँग्रेसलाच मिळणार आणि उमेदवारी आपल्यालाच मिळेल असा विश्वास मधुकररावांना वाटतोय. असो, आता पाचव्या नंबरवर आहे छत्रपती संभाजीनगर पश्चिम विधानसभा मतदारसंघ. या ठिकाणी सध्या पश्चिमचा गड कोण राखणार असा प्रश्न सातत्यानं उपस्थित केला जातोय. सध्या पश्चिममध्ये शिंदे गटाचे संजय शिरसाट यांना पराभूत करण्यासाठी छत्रपती संभाजीनगर पश्चिम या राखीव मतदारसंघातून अनेकांनी कंबर कसली. त्यात नुकतेच भाजपमधून ठाकरे गटात गेलेले माजी नगरसेवक राजू शिंदे आघाडीवर आहेत. पक्षाने त्यांना संधी दिली तर मतदारसंघात थेट लढत होण्याची शक्यता आहे. याच मतदारसंघातून ठाकरे गटाचे माजी खासदार चंद्रकांत खैरे यांनीही संधी मिळवण्याचे प्रयत्न सुरू केलेत. सहावा नंबर आहे भोकर मतदारसंघाचा. नांदेड जिल्ह्यातील भोकर मतदारसंघातून ashok chavhan काँग्रेसच्या तिकिटावर 2009 मध्ये निवडून आलेत. त्यानंतर 2014 मध्ये त्यांच्या पत्नी अमिता चव्हाण, 2019 मध्ये स्वतः ashok chavhan विजयी झाले. आता त्यांची कन्या Shrijaya Chavhan या पारंपरिक मतदारसंघातून विधानसभेच्या तयारीला लागले आहेत. त्यामुळे Shrijaya Chavhan यांना भाजपकडून संधी मिळेल का याची उत्सुकता आहे. यानंतर सातवा नंबर लागतो पैठणचा. माजी मंत्री आणि विद्यमान खासदार sandipan bhumre यांच्या पैठण विधानसभा मतदारसंघातून त्यांचे पुत्र विलास भुमरे तयारीला लागलेत. विलास भुमरे यांना शिंदे गटाकडून तिकीट मिळण्याची शक्यता आहे. एकाच घरात खासदार आणि आमदार असावेत अशी भुमरे यांची व्यूहरचना आहे. तर त्यांच्या विरोधात निवडणूक लढण्यासाठी ठाकरे गटाचे सचिन घायाळ आणि दत्तात्रय गोरडे इच्छुक आहेत. भुमरे यांच्या पक्षांतरानंतर त्यांच्याविरुद्ध तालुक्यातील सर्व निष्ठावान शिवसैनिक एकवटलेले दिसून येत आहेत. मात्र तरीही त्यांनी लोकसभा निवडणुकीत बाजी मारली. मात्र सध्याच्या घडीला तालुक्यातील वातावरण अजूनही भुमरे यांना अनुकूल आहे असं मानता येत नाही. त्यामुळे विलास भुमरे यांनाही चांगलीच झुंज द्यावी लागणार एवढं नक्की आहे. तर या होत्या मराठवाड्यातील 6 प्रतिष्ठेच्या आणि चुरशीच्या लढती. जर अशाच काही लढती तुम्हालाही माहिती असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका आणि आमच्या lagav batti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.